प्रतीची काव्या गायकवाड, इयत्ता दुसरी, जी. प. प्राथमिक शाळा, वाबळे वाटली. ही शुभ आशीर्वाद. तुझे छोटेखानी पत्र मिळाले. पत्र वाचून आनंद व नात मावेनासा आला. खरं तर शालेय जीवनात आम्ही पत्र लिहित होतो. आता मोबाईलच्या जमान्यात पत्र वाचून मला राहवले नाही व आपणही तुडवे मोडके पत्र लिहावे असे वाटले. तुमच्या शाळेत आलो तेव्हा तुम्ही माझी मुलाखत घेतली होती. तेव्हा तर मी अगदी पालटून गेलो होतो. आताही तुझे पत्र वाचून मी हो माझ्या बालपणात हरवून गेलो आहे. तुम्ही मुलं खूप हुशार व गोड आहात. तुला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. Sachin Bendbhar व तुझ्या आई व बाबांना माझा नमस्कार. तुम्हाला सर्वांना सर्वांचे प्रेम असेच लहावे हीच सदिच्छा. पुन्हा भेटू.